भारतातील प्रत्येक भारतवासियाचं मान अभिमानाने उंचावले आहे आणि त्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब त्यांचं सरकार आणि आपले आपलं लष्कर त्याच्यामध्ये हवाईदळ आहे पायदळ आहे नाविक दळ आहे आणि त्यांना सपोर्ट करणारे इतर ज्या काही लोक आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो जे आता सर्व चॅनलवर टी व्हीवर दाखवलं जात आहे त्याच्यामध्ये पाकिस्तानमधले काही इस्पितळं दाखवतात काही लोक दाखवतात काही पत्रकार बातमी देताना दाखवतात आणि ते सांगतात की असं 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 इथे बॉम्ब पडले नुकसान झालं या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं एक समर्पक नावसुद्धा दिलेलं आहे आमच्या सत्तावीस अठ्ठावीस आमच्या भगिणींचं त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या गेल्या आणि त्यांचं कुंकू पुसलं त्या कुंकुवाचा कुंकु बदला आपल्या भारताने घेतलेला आहे सिंदूर म्हणजे कुंकू निश्चितपणे जे आहे हे ही जी कारवाई ले ले जी आहे अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे पाकिस्तानच्या जी मध्ये बडबड बडबड चाललेली होती त्याचा सुद्धा फुगा पूर्णपणे फुटलेला आहे यामध्ये विरोधी पक्षाचे सगळेच नेते महारा म्हणजे मग राहुल गांधी असतील पवारसाहेब असतील किंवा ठाकरे असतील महाराष्ट्रातले ही सगळी मंडळी जी आहेत हे अतिशय अभिमानाने या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत आहेत मला असं वाटतं की हे काही संपलेलं नाही आहे असं जे काही रिपोर्ट्स येतात त्याच्यामध्ये म्हटले काही ठिकाणी की अमेरिकेनं सुद्धा पाकिस्तानला सांगितलं की तुम्ही रिटालिएट करू नका तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका कारण दहशतवाद्यांवर त्यांचा हल्ला आहे आणि आपले जे सेना दलाचे जे प्रवक्ते आमच्या भगिनी आलेल्या होत्या लष्करातल्या सुद्धा आता जी प्रेस घेतली त्यांनी स्पष्टपणे सांगितलं ही काही सामान्य नागरिकाला धक्का लागलेला नाही पाकिस्तानच्या आम्ही फक्त जे दहशतवादी आहेत टिपून त्यांच्या मग जे शिक्षण देणाऱ्या संस्था असतील घरं असतील ठिकाणं त्यांची जी आहेत दहशतवाद्यांची त्यांच्यावरच केवळ आम्ही हल्ले केले आहे सामान्य नागरिकांना कुठलाही आम्ही त्रास आमच्या ह्या कारवाईमुळे झालेला नाही कालच सगळ्या आपल्या देशाला सांगण्यात आलेलं आहे की अशीच परिस्थिती जर उद्भवली हल्ला प्रतिहल्ल्याची तर आपण सगळ्यांनी सर्व नागरिकांनी आणि सर्व संस्थांनी तयारीत राहायला पाहिजे आपापल्या परिणाम स्वतःचं संरक्षण कसं कर करता येईल ब्लॅकआउट झालं तर कर काय करायचं आहे सायरनच्या आहेत मला असं वाटतं सेवंटी वन नाईन्टीन सेवन्टी वनला सायरन वाजायचे त्याच्यानंतर हे सायरन काय वाजलेले नाहीत तर आता ते परत नादुरुस्त आहेत कुठे गायब आहेत त्याची सुद्धा जे आहे रेलसर होते आहे नागरिकांनीसुद्धा या सगळ्या गोष्टींना जे आहे पूर्णपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे क्लॅक ब्लॅकआउट सांगितल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या घरापासून प्रत्येक संस्थेतले दिवे बंद करणं कुठे हल्ला झालं तर काय करणं सुद्धा जे आहे प्रशिक्षण दिलं जात आहे टी व्ही सुद्धा आणि सुद्धा आता एक गोष्ट फक्त अतिशय महत्वाची आहे हे सगळं करत असताना आपण आपल्या देशामध्ये एकतेची भावना जी आहे अतिशय दृढपणे जे आहे जगाच्या समोर आणणं गरजेचं आहे आणि म्हणून कुठेही हे आपापसातले जे आहे टीका टिप्पण्या या बाबतीतल्या या विषयावरच्या त्या कुणी करता कामा नाही आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे ही काही धर्माच्या विरुद्ध पुकारलेलं युद्ध नाही आहे हे दहशतवाद्यांच्या विरुद्ध पुकारलेलं युद्ध आहे जरी त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळा घातल्या असल्या तरी भारतीय सैन्यांनी आणि सरकारनं फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केलं आता दहशतवादी जे कोणी असतील त्यांना तो त्रास होणार आणि अतिशय ही कामगिरी फत्ते झाली असं माझं स्वतःचं मत आहे माझी लष्कर प्रमुख मनोज रावणे यांनी आता ट्विट केलंय पिक्चर अभी बाकी आहे ते माझी लष्कर प्रमुख आहे पिक्चर अभी बाकी आहे आता काही होईल मी त्याचं उत्तर आत्ताच दिलं की काही सर्व संपलेलं नाही मग सांगितलं आता ते मग म्हटलं मी की अमेरिकन स्वतःना आहे की तुम्ही प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका परंतु ते काय करणार आपल्याला काही सांगता येत नाही आपल्याला तयारी तर लागेल चीनची जी आहे भाषा जरा अधिक वेगळी आहे सुरू आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला ही तयारी तयारीत राहावं लागेल आपल्या सैन्याच्या पाठीमागे भक्कमपणे जे आहे आपण सर्व शक्तीनिशी उभं राहिलं पाहिजे भारत सरकारचे सुद्धा जे काही निर्णय जे आहेत सूचना आहेत त्या तंतोतंत पालन आपण सगळ्यांनी करायला पाहिजे आणि आपसात कुठेही वेळेला तंटे बखेडे आपसात पक्षाचे ज्या एकमेकाच्या विरुद्ध जे जे काय असेल ते या जी बात होता कामाने अतिशय शांतपणे पण दृढपणे जे आहे आपण ह्या आपल्या सैनिकांच्या लष्कराच्या पाठीमागे सरकारच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे ज्याप्रमाणे आपले विरोधी पक्षाचे सर्व नेते जे आहेत ते सुद्धा अशाच प्रकारे उभे राहिलेले आहे एकता आपण दाखवूया अमेरिका रशिया दिला आहे इंटरनॅशनल डिप्लोमॅटिक सुद्धा आपण ठरलो असं वाटतं शंभर टक्के आपण यशस्वी ठरलो एकाहत्तर एकोणीसशे सुद्धा जी मोठी कारवाई झाली बांगलादेश संदर्भामध्ये त्यावेळेलासुद्धा इंदिरा गांधी त्यांचे सर्व मंत्री हे अनेक ठिकाणी जगामध्ये गेले आणि त्यांनी काय परिस्थिती आहे हिंदुस्तानमध्ये कोट्यावधी लोक तिकडून इकडे येत आहेत आणि आमची मोठीच आमच्या पुढे संकट उभं राहिलेलं आहे हे सगळंच त्यांनी त्यांना समजावून सांगितलं विश्वासात घेतलं आणि त्याच्यानंतर जे आहे कारवाई झाली आतासुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी जे आहे ह्या सगळ्यांना जे आपण ज्यांची नावं घेतो आहोत अनेक देशांना जपानसहित सगळ्यांना विश्वासात घेतलेला आहे अर्थात काही देश जे आहेत आपल्या विरोधात आहेत ते आहेत त्यांची भाषा मग सांगितल्याप्रमाणे थोडीशी वेगळी दिसते आहे परंतु इतर सर्व देशांना जे आहे त्याने अगोदरच याचा निषेध केलेला आहे की अशा अर्थीनं पर्यटकांना सामान्य माणसांना तुम्ही धर्म विचारून गोळ्या घालणं याचा सगळ्यांनीच निषेध केलेला आहे आणि हेही सांगितलेलं आहे हे दहशत या दहशतवादाच्या विरुद्ध जी कारवाई भारत करेल त्याला आमचा पाठिंबा आहे असं सुद्धा अनेक देशांनी जाहीर केलेलं आहे धन्यवाद